नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आता आपले झालेले, आपलेच असलेले माजी मंत्री आदरणीय नाथाभाऊ खडसे साहेब, तुम्हाला वाटलं अण्णा नाव घेईल का नाही, काय होईल, आता एकच आहो आम्ही सगळे. आता लढाई जिंकायची आहे आणि या लढाईत सगळ्यांना बरोबर घेऊन जो राज्याचा संकट मोचक आहे त्याच्यावर संकट आणण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. येऊन गेला, कोणाच्या रूपानं आलं? दिलीप खोडपे. एकदा त्याच्या नावानं आवाज होऊ द्या, एकदा सगळ्यांनी दाखवा कुठे आहे खोडपे. आतापर्यंत आमची फोडली, आता तुमच्याच गावात येऊन आम्ही तुमचा फोडलाय दिलीप खोडपे. हा फोडला ना आता.
हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या या सभेत सन्माननीय व्यासपीठ व बंधू भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. दोनच मुद्दे फक्त माझे आहे आणि मी ती दोनच मुद्दे सांगू इच्छितो. आजच्या या कार्यक्रमाची खरोखर रूपरेषा जर कोणी आखली असेल तर राजू शेठ बोहरा, त्यांचं नाव विसरायला नको. डीके दादा यांनी जे, मनोहर दादा, डॉक्टर मनोहर यांनी जी ही आखणी केली म्हणून आज हे सर्व एवढं हे दिसतंय आपल्याला. महोदय साहेब, मी हे जे सांगू इच्छितो ते तुम्ही एक मिनिट फक्त माझं ऐकावं हे अशी मी आपल्याला विनंती करतो. जामनेर येथे महसूल व पोलीस निरीक्षक साहेब म्हणजे तहसीलदार साहेब व पोलीस निरीक्षक साहेब यांची जी दडपशाही आमच्यावर आहे, जनतेवर आहे, त्याच्याकडे खरोखर लक्ष द्यावं. ज्या ज्या खोट्या केसेस करणं व आम्हाला जेलमध्ये टाकणं याच्यावर खरोखर विचार करा. ज्या गोरगरीब जनता
पहला पत्थर तुमने उछाला, उसका जवाब भी हमने दिया. आणि आज सरांनी बीजेपी सोडून आपल्या राष्ट्रवादीमध्ये इथं प्रवेश इथं केलेलं आहे. सर, डबल इंजिन झालं आता, गाडी सुसाट पळेल आपली आता. हा जो जनसमुदाय साहेब इथं दिसतोय, अगदी शॉर्ट नोटीसवर हे सगळे लोक इथं जमा झालेत. 1 रुपयाची भाड्याची गाडी आहे, मी कोणाची लावलेली नाही. हे सगळं स्वयंस्फूर्तीने इथं आलेले लोक आहेत. आणि हे चित्र आपल्याला इथं सांगताय साहेब की जागा आम्ही जिंकलेलो आहोत. प्रश्न फक्त एवढाच आहे, किती मताधिक्यानं आपण ही जागा जिंकतो. साहेब, खरी वस्तुस्थिती जर सांगितली तर आज जामनेर तालुक्याची उमेदवारी देत असताना निगेटिव्ह अप्रोच इथं होती वरच्या मंडळींना, ते स्वाभाविक आहे.
भूमीतून या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली आणि आज जामनेरमध्ये शिवस्वराज्य यात्रा आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे सर यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार आहे ही भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली, असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवणारे संसदरत्न खासदार अमोल कोल्हे साहेब, आदरणीय खडसे साहेब, आदरणीय सतीश अण्णा, आदरणीय गुलाबराव देवकर आप्पा, आदरणीय रवींद्र भैया, श्रीराम पाटील साहेब आणि प्रमोद भाऊ, सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर आज जामनेरमध्ये जो उत्साह आहे तो उत्साह बघून 2024च्या निवडणुकीत
अरे, भावी आमदाराचं नाव घेतल्याशिवाय लिस्ट पूर्ण कशी होईल? आणि ज्या परिवर्तनाची चाहूल आज खरं तर जामनेरमध्ये ही जाणवतीये आणि त्या परिवर्तनाची चाहूल ज्यांच्या निमित्ताने जाणवते, ज्यांचा आजच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला, ते आदरणीय दिलीप दादा खोडपे, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण. खरं तर दिलीप दादा आल्यानंतर मला असं वाटलं होतं शिवस्वराज्य यात्रेची केवळ सभा आहे, पण काळे साहेब, जामनेर की हवा बदल रही है.
आणि जी काय नावं मगाशी मी ऐकत होतो, एवढी नावं 6 टर्म मध्ये, अबा बाबा बाबा बाबा, जेवढी मंत्रिपद मिळाली नसती एवढ्या पदव्या तुम्ही दिल्या हो का हो? आणि एवढ्या ज्या काय पदव्या दिल्यात त्यांच्यासाठी असं आहे, कुर्सी की पेटी बांध लो, हवा चलने वाली है. आणि हवा चालणार या जामनेरमध्ये स्पष्ट दिसते. आणि ही परिवर्तनाची, केवळ परिवर्तनाची नाही तर 30 वर्षांच्या गुलामीनंतर, 30 वर्षांच्या अत्याचारानंतर, 30 वर्षांच्या दबावानंतर जामनेरच्या जनतेनं आज एल्गार करायचा ठरवलाय, त्याची ही नांदी आहे. कारण मला खरंच वाटलं होतं जामनेरमध्ये आल्यानंतर, ज्यांची महाराष्ट्राच्या खरं तर 2014 नंतर समाजकारणात राजकारणात संकट मोचक म्हणून प्रतिमा आहे, मी येत होतो, मी खरं पत्रकार बांधवांना खरं सांगतो, मी विचार करत होतो, अरे 6 टर्म, 30 वर्ष, 30 वर्ष झाल्यानंतर या मतदारसंघात जाऊन नेमकं बोलायचं काय? शिवस्वराज्य यात्रा जेव्हा आली तेव्हा कळलं नक्की काय बोलायचं असेल. आणि तेवढ्यात माझ्या समोर तो व्हिडिओ आला ज्याचा मगाशी सतीशांनी उल्लेख केला. हा, असं बोलू नका दादा, महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघातला.
सर्व आमच्या जामनेर तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचा आभार मानल्याशिवाय मला राहत नाही. म्हणजे तिथे नाव होते, दिग्गजांचे नाव होते, डीके दादा पाटील, त्याच्यानंतर वंदनाताई, VP Patil sir, doctor Prashant Patil, Kishor Patil, doctor Manohar Patil, अनेक नाव होते. मला वाटत होतं या सगळ्यांमध्ये आपला थाक लागेलच कुठे आणि आपल्याला तिकीट भेटेल कुठे, परंतु या सर्वांनी एक मताने श्रेष्ठींकडे मागणी केली की जर कधी आपल्याला लढत द्यायची असेल आणि जागा जिंकून आणायची असेल तर फक्त दिलीप खोडपे सरांनाच द्या. त्यांचे आभार किती मानावं हेच मला कळत नाही. आत्ता विषय निघाला आणि नाथाभाऊंशी चर्चा चालू होती. ज्यावेळेला मी राजीनामा दिला तो काही राजीनामा सहजासहजी दिला नाही. मला जे अनुभव आले ते मी माझ्या राजीनामे पत्रामध्ये दिलेलाच आहे. किती पद्धतीने डावलायचं याला सुद्धा काही मर्यादा होती, पण त्यापेक्षा सुद्धा कार्यकर्त्यांचीच हेटाळणी होती. मंत्री झाल्यामुळे असं वाटत होतं की यांच्याकडून कामं होतील, परंतु दुरून आलेल्या 50-50 100-100 किलोमीटरहून आलेल्या या लोकांची भेट सुद्धा व्हायची नाही आणि ते हताश होऊन जायचे आणि ते पाहून मन सुद्धा नाराज व्हायचं.
आणि मला आत्ता नाथ बाबूंशी बोलता बोलता तीच आठवण झाली की ज्या
कारण जमिनी घेतल्या ह्यांनी, भूसंपादन केलं ह्यांनी मंत्री झाल्यावर, आणि एकेका व्यक्तीने 15-15 कोटी रुपये या ठिकाणी घेतले. 15 कोटी. गिरीश भाऊ, तुम्ही घेतले की नाही मला सांगा. 10 कोटी, 15 कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर. तुम्ही उजाड राहिलात, पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं, मी केलं त्या कालखंडामध्ये. आणि आज अशी स्थिती आहे आपल्या जामनेर तालुक्याची, रस्ते पाहिले, रस्ते नाही. अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बंद, कुलप तू लावलं का? कुलूप लावलं. ग्राम विकास मंत्री या देशा राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या पंचायत समितीला लागलेला कुलूप. वा रे वा, ग्राम विकास मंत्री, तुमचं लक्ष आहे कुठे? कुठे लक्ष आहे? कुठे लक्ष आहे? हा, जाऊ द्या असे विषय.
परिवर्तनाची नांदी तुमच्या चेहऱ्यावर स्पष्टपणाने दिसते. येणाऱ्या विधानसभेत परिवर्तन होणार याच्यात माझ्या मनात काही शंका नाही. ही जी शिवस्वराज्य यात्रा आहे ती महाराष्ट्रातल्या 50-50 मतदारसंघात फिरून आलेली आहे. महाराष्ट्रात असंच वातावरण जवळपास सगळ्या मतदारसंघात आम्हाला दिसतंय. शरद पवार साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या मागे उभा राहण्याची सामान्य माणसाची मनीषा ही पदोपदी आपल्या प्रत्येक मतदारसंघात दिसायला लागलेली आहे. महाराष्ट्रानं ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातलं भ्रष्ट सरकार घालवायचं. कशात भ्रष्टाचार नाही, कोणत्या कामामध्ये यांनी पैसे काढलेले नाहीत. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करताना देखील यांनी पैसे काढले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एवढा कमकुवत यांनी केला पैसे खाऊन की तो मालवणला कोसळला, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला असं आम्ही सगळे मानतो. त्याची शिक्षा ही या महायुतीतल्या प्रत्येक आमदाराला देण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज खरं म्हणजे खोडपे सरांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
त्यांनी भाषणात सांगितलं की जो काही उमेदवार पक्ष ठरवेल तो जो कोणी असेल त्याचं मी काम करेन. पण तुमच्या लक्षात मगाशी आलं का, मी त्यांना गळ्यातला रुमाल घातला आणि हातात तुतारी दिली. समझने वालों को इशारा काफी है. आता खोडपे सर, हे शिवधनुष्य तुम्ही उचललेलं आहे का एकदा मला सांगा, नाही तर परत आमचा घोटाळा व्हायचा. इकडे या.